सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. संविधानाच्या मसुद्यावर या कारणास्तव टीका करण्यात येते की यात अल्पसंख्याकांकरिता प्रावधाने निहित आहेत. या संबंधात मसुदा समितीची कोणतीही जबाबदारी नाही. मसुदा समितीने संविधान सभेने अल्पसंख्याकांकरिता संरक्षक प्रावधानांची तरतूद करून जे काही केले ते सुज्ञपणाचे द्योतक आहे. यात मला तीळमात्र शंका नाही. या देशात अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक या दोघांनाही चुकीचा मार्ग अनुसरला आहे. अल्पसंख्याकांचे अस्तित्व नाकारणे ही बहुसंख्याकांची चूक आहे. तसेच अल्पसंख्याकांनी आपले अल्पसंख्याकत्व चिरंतन टिकवून ठेवणे हेही चूक आहे. यावर उपाययोजना शोधणे आवश्यक आहे. अशी उपाययोजना ज्यामुळे दुहेरी हेतू साध्य होईल. याकरिता आरंभी अल्पसंख्याकांच्या अस्तित्वाचा स्वीकार करणे आवश्यक आहे. परंतु हेही आवश्यक आहे की भविष्यात एक दिवस असा यावा की अल्पसंख्याक व बहुसंख्याक हे एकमेकात विलीन होतील. संविधान सभेने सुचवलेल्या उपाययोजनांचे स्वागत करावेच पाहिजे, कारण ही उपाययोजना अशी आहे की ज्यामुळे दोन्ही हेतू पूर्ण होतात. जे दुराग्रही आहेत, कट्टर विरोधी आहेत, ज्यांनी अल्पसंख्याकांना दिल्या जाणाऱ्या संरक्षणाप्रती एक प्रकारची धर्मांधता विकसित केली आहे, त्यांना मी दोन गोष्टी सांगू इच्छितो. प्रथम ही की अल्पसंख्याक ही विस्फोटक शक्ती आहे. जर यांचा विस्फोट झाला तर त्यामुळे या देशाची संपूर्ण इमारतच उद्ध्वस्त होईल. युरोपचा इतिहास या भयानक वास्तवाचे पुरावे प्रस्तुत करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की भारतातील अल्पसंख्याकांनी त्यांचे अस्तित्व आणि भवितव्य बहुसंख्याकांच्या स्वाधीन करण्याचे मान्य केले आहे. आयर्लंडचं विभाजन टाळण्यासाठी ज्या वाटाघाटी झाल्या त्याच्या इतिहासात रेडमंड कार्सनला म्हणतो, अल्पसंख्याक प्रोटेस्टंटच्या सुरक्षेकरिता कोणत्याही प्रावधानांची मागणी करा, पण आपण आपणास लाभलेले एकसंघ आयर्लंड एकसंघ राहू द्यावे. यावर कार्सन उत्तरादाखल म्हणतो, तुमच्या संरक्षणाचा धिक्कार असो, तुम्ही आमच्यावर राज्य करावे हे आम्हाला मान्य नाही. भारतातील कोणत्याही अल्पसंख्याक समाजाने ही भूमिका घेतलेली नाही. त्यांनी इमान इतबारे बहुसंख्याकांचे राज्य स्वीकारले आहे. बहुसंख्याक हे मुळात राजकीय बहुसंख्याक नाहीत, ते जातीयदृष्ट्या बहुसंख्याक आहेत. म्हणून बहुसंख्याकांनी अल्पसंख्याकाप्रती पक्षपात न करणे आपले कर्तव्य आहे, याची जाणीव ठेवावी. अल्पसंख्याकांचे अस्तित्व टिकून राहणे अथवा नाहीसे होणे हे सर्वस्वी बहुसंख्याकांच्या वृत्तीवर अवलंबून आहे. ज्या क्षणी अल्पसंख्याकांप्रती काही आधारच राहणार नाही, त्यांचे अस्तित्व लुप्त होईल. संविधान मसुद्यातील सर्वात आक्षेपार्ह घोषित करण्यात आलेला भाग म्हणजे मूलभूत अधिकाराचा भाग होय. असे म्हणण्यात आले आहे की अनुच्छेद 13, ज्यात मूलभूत अधिकार व्याख्यायित करण्यात आलेले आहेत, त्यात अपवादाच्या रूपाने एवढा घोळ करण्यात आला आहे की अपवादांनी अधिकाराचा पूर्णतः फडशात पाडला आहे. त्याला एक प्रकारची फसवणूक म्हणून धिक्कार करण्यात आला आहे. आक्षेपकांच्या मते मूलभूत अधिकार निरपेक्ष अधिकार नसतील तर ते मूलभूत अधिकार होतच नाही. आक्षेपकांची मदार सर्वस्वी अमेरिकेच्या संविधानावर आहे आणि त्या संविधानात करण्यात आलेली प्रथम 10 संशोधने संविधानात समाविष्ट करणाऱ्या अधिकाराच्या जाहीरनाम्यावर आहेत. असे म्हटले जाते की अमेरिकेच्या अधिकाराच्या जाहीरनाम्यातील मूलभूत अधिकार हे खऱ्या अर्थाने मूलभूत अधिकार होत, कारण ते कोणत्याही मर्यादांनी अथवा अपवादांनी प्रतिबंधित नाही. मला असे म्हणताना खेद वाटतो की मूलभूत अधिकारावरील संपूर्ण टीका ही गैरसमजावर, चुकीच्या धारणेवर आधारित आहे. प्रथमदर्शनी मूलभूत अधिकार आणि मूलभूत नसलेला अधिकार असा भेद करणारी टीका ही फारशी गंभीर नाही. मूलभूत अधिकार निरपेक्ष असताना आणि मूलभूत नसलेले अधिकार निरपेक्ष नसतात असे म्हणणे सर्वस्व चूक आहे. या दोहोत खरा भेद आहे तो असा की जे मूलभूत अधिकार नाहीत ते विविध पक्षात झालेल्या करारानुसार निर्माण झालेले आहेत. तर मूलभूत अधिकार ही संविधानाची देण होय, ही राज्याची देण आहे. या कारणास्तव राज्य त्यांना मर्यादित करू शकते असा त्याचा अर्थ नव्हे. दुसरे म्हणजे अमेरिकेत मूलभूत अधिकार हे निरपेक्ष हेही म्हणणे चूक आहे. अमेरिकन संविधानात आणि या संविधानाच्या मसुद्यात जे अंतर आहे ते स्वरूपासंबंधी अथवा तत्वासंबंधी नाही. अमेरिकेत मूलभूत अधिकार हे निरपेक्ष अधिकार नाहीत हे वादातीत आहे. आपल्या संविधानाच्या मसुद्यात मूलभूत अधिकारांना जेवढे अपवाद नोंदविण्यात आलेले आहेत त्यापैकी प्रत्येकाच्या समर्थनार्थ आपणास संयुक्त राज्याच्या सर्वोच्च न्यायालयाचा किमान एका निवाड्याने उदाहरण देता येईल. सर्वोच्च न्यायालयाच्या अशा एका निवाड्याचा उल्लेख करणे पुरेसे आहे. संविधान मसुद्याच्या अनुच्छेद 13मध्ये भाषण स्वातंत्र्याच्या अधिकारावर ज्या मर्यादा घालण्यात आल्या आहेत त्याच्या समर्थनार्थ एक निवाडा पुरेसा आहे. जीटला विरुद्ध न्यूयॉर्क या दाव्यात वादाचा मुद्दा हा न्यूयॉर्कच्या फौजदारी अराजकाचा कायदा हा संविधानात्मक आहे का हा होता. या कायद्यात हिंसक परिवर्तन घडवून आणण्यासाठी केलेल्या वक्तव्याबद्दल शिक्षेची तरतूद होती. त्यावर सर्वोच्च न्यायालय म्हणते, दीर्घ कालावधीत काळाच्या ओघात प्रस्थापित मूलभूत तत्व असे आहे की भाषण आणि प्रकाशन स्वातंत्र्याचा अधिकार जो संविधानाने प्राप्त झालेला आहे हा अधिकार उत्तरदायित्वहीन विहीन भाषणाचा किंवा प्रकाशनाचा निरपेक्ष अधिकार देत नाही. कोणी कशाचीही निवड करावी, अनिर्बंध उच्छृंखल भाषेच्या उपयोगाची मोकळीक किंवा जे या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करतात त्यांना शिक्षा. म्हणून असे म्हणणे की अमेरिकेत मूलभूत अधिकार निरपेक्ष आहेत आणि संविधानाच्या मसुद्यात ते तसे नाहीत हे चूक आहे.
परंतु कोणत्याही मूलभूत अधिकारावर नियंत्रण आणायचे असेल तर ते संविधानाद्वारेच आणले जाऊ शकते यावर मात्र सहमती आहे. अमेरिकेच्या संविधानात याची तरतूद आहे आणि जेथे संविधान हे करीत नाही तेथे ही बाब न्यायालयाच्या स्वाधीन केली जाते आणि न्यायालय प्राप्त परिस्थितीत सारासार विचार करून योग्य तो निर्णय घेतात. मला खेदाने म्हणावे लागते की गैरसमज नसला तरी अमेरिकेच्या संविधानाचे हे सर्वस्वी चुकीचे भाष्य आहे. अमेरिकेचे संविधान या प्रकारचे काहीही करीत नाही. फक्त एका बाबीचा अपवाद आहे, तो म्हणजे एकत्र येण्याचा अधिकार. अमेरिकेचे संविधान अमेरिकेच्या नागरिकांना या व्यतिरिक्त दिले गेलेल्या मूलभूत अधिकारावर स्वतःहून कोणत्याही मर्यादा लादित नाही. हेही म्हणणे बरोबर नाही की अमेरिकेच्या संविधानाने मूलभूत अधिकाराचे नियंत्रण करण्याची जबाबदारी न्यायव्यवस्थेवर सोपवली आहे. मूलभूत अधिकारावर नियंत्रणाचा अधिकार काँग्रेसला आहे. आक्षेपांनी जी वस्तुस्थिती म्हणून गृहीत धरली त्यापेक्षा खरी परिस्थिती भिन्न आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.